शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज सोळा जून वार रविवार आणि सकाळच्याच या व्हिडिओमध्ये खास करून शेतकऱ्यांसाठी तीन महत्त्वाच्या बातम्या. एक म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाचे बाजारभाव. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे मान्सून संदर्भात ताजे अपडेट काय, कुठपर्यंत पाऊस आहे, आज कुठे कुठे पाऊस येणार आहे त्या संदर्भात. आणि तिसरी बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात दोन दिवसात पैसे जमा होणार, नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार ते सुद्धा जाणून घेऊ. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. एकदा आपण कापसाचे भाव पटापट बघू. सिंधी सेलू सात हजार सहाशे पस्तीस रुपये, पारशिवनी सात हजार दोनशे पन्नास रुपये, त्यानंतर आष्टी वर्धा सात हजार तीनशे पन्नास रुपये, त्यानंतर अमरावती सात हजार दोनशे रुपये. मित्रांनो, सर्वात जास्त बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत जाऊन पोहोचला आहे. मानवतची पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे वीस रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त दर कापसाला सात हजार पाचशे पंचवीसपर्यंत जाताना दिसत आहे. चला मित्रांनो, पावसाची बातमी, नंतर शेतकऱ्यांच्यासाठी पैसे कुठे येणार ती बातमी. मान्सूनचा विदर्भात ब्रेक, प्रगती मंदावली. हवामान विभाग घाट विभागात येलो अलर्ट, पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज सविस्तर समजून घेऊ. मान्सून दोन दिवसापासून अमरावती चंद्रपूर भागातच मुक्कामी आहे, त्याची पुढची वाटचाल मंदावलेली आहे. आतापर्यंत मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये मजल मारली आहे, परंतु दोन दिवसापासून मान्सूनमध्ये प्रगती झालेली दिसत नाही. अजून तीन चार दिवस तरी प्रतीक्षा करावी लागेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान सातारा, सिंधुदुर्ग, रायगड या घाट विभागात वादळ वाऱ्यासह पावसाचा इशारा दिल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. सध्या नैऋत्य मोसमी वाऱ्याने विदर्भातील अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत भागापर्यंत मजल मारली आहे, पण त्यानंतर मान्सूनची चाल मंदावलेली पाहायला मिळत आहे. वाऱ्यांच्या प्रगतीसाठी आणखी तीन ते चार दिवस पा वाट पाहावी लागेल. मोसमी वाऱ्यामध्ये ऊर्जा नसल्याने ते भरून येण्यासाठी वेळ लागेल. खरं तर यंदा अरबी समुद्रावरून मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू झाला होता. केरळमध्ये देखील दोन दिवसापूर्वी हजेरी लावली. त्यानंतर मान्सून महाराष्ट्रात सहा जून रोजी दाखल झाला, तर आठ जून रोजी पुणे, धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यात काही भागात पोहोचला. तर नऊ जून रोजी मुंबईसह ठाणे, पुणे, नगर, बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागात मजल मारली. आता तर मान्सूनने संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व्यापला आहे. विदर्भात बुधवारी दिनांक बारा पश्चिम विदर्भाच्या आणखी काही भागात मान्सून पोहोचला होता. चौदा जूनपर्यंत वाटचाल सुरू होती, पण दोन दिवसापासून ती मंदावलेली आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, आता तिसरी बातमी, बँक खात्यात येणार दोन हजार रुपये. मंगळवारी पी एम पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी ताजी आनंदाची बातमी. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा जून रोजी तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच त्यांच्या लोकसभा मतदारसंघ वाराणसीला भेट देणार आहे. या दरम्यान ते लोक देशभरातील नऊ पॉईंट सव्वीस कोटी लाभार्थी शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जारी करतील. मोदी स्वयंसहायता गटाच्या तीस हजाराहून अधिक सदस्यांना प्रमाणपत्र देखील देतील. त्यांना कृषी सखी म्हणून प्रशिक्षण देण्यात आले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कृषी क्षेत्राप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. पी एम किसानचा दोन हजार एकवीसमध्ये सुरू झालेला उपक्रम आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.